लक्षात घ्या, मी तुमच्या सगळ्यांच्या पाया पडतो आणि विनंती करतो की असलं काय डोक्यात घेऊ नका. हे जर करायचं असेल तर तुम्हाला हे सुद्धा हार्मोन्स तुमचे सुद्धा अनबॅलन्स होतात. अशा वेळेस हे गोष्टी होतात. अशा वेळेस अशोकाच्या पानांचा काढा प्यायचा, अशोकाच्या पानांचा काढा प्यायचा आणि हा इलाज करायचा. कुठला? गाजराचा रस फुलपात्र भरून घेऊन त्यात अर्धा चमचा मध घालून हे प्यायचं. बघा आपले हार्मोन्स चांगले होतील, रोगप्रतिकार शक्ती वाढेल, अंदरुनी ताकद तुमची चांगली राहील आणि तुम्ही सगळ्या गोष्टीतून म्हणजे निगेटिव्ह विचार, आत्मशक्ती वाढली, आत्मशक्ती वाढली की तुमचा निगेटिव्ह थिंक जो आहे, निगेटिव्ह विचार आहेत ते सगळे निघून जातील. तुम्हाला आत्मविश्वास वाढून तुम्ही निरोगी राहाल, चांगले राहाल, एवढंच सांगतो. अजून जर बघायला गेलं तसं सांगण्यासारखं भरपूर आहे, मी खूप सांगत बसू शकतोय. कोलेस्ट्रॉल, ह्याच्यानंतर कसं आहे, कोलेस्ट्रॉल वगैरे वाढलं म्हणून आज खूप लोक खूप त्रस्त आहेत. ते कोलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी औषध आणि हे ते खूप चाललेलं असतंय. माझं कोलेस्ट्रॉल एवढं झालं तेवढं झालं. एक साधा इलाज सांगतो, एकदम गाईचं दूध घ्यायचं आणि त्याच्यात साधारण एक ग्लासभर घ्यायचं, मोठा ग्लास घ्या आणि त्याच्यात एक लसूण पाकळी घालायची. हे उकळवायचं, गाळून घ्यायचं आणि कोमट असताना प्यायचं. काय करायचं, उकळून घ्यायचं, गाळून घ्यायचं आणि कोमट कोमट प्यायचं. हे जर नाश्त्यानंतर पिलात ना तुम्ही तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट जाणवेल. कोलेस्ट्रॉल गिलेस्ट्रॉल सगळं गायब. करून बघा, माझं पटत नसेल करून बघा तुम्ही. अजून तुम्हाला सांग, अहो असे खूप सारे इलाज आहेत, मी तुम्हाला सांगू शकतो. साध्या साध्या गोष्टी असतात. तुम्हाला असं वाटतंय का की मला कॅन्सर व्हावा, मी मरावं आणि असं व्हावं तसं व्हावं, वाटतंय का कुणाला? वाटतंय का? किंवा आपली पूर्ण ताकदच निघून जावी असं कुणा कुणाला वाटतंय सांगा. हे जर तुम्हाला नको असेल, नको आहे ना का पाहिजे? दुश्मनाला सुद्धा होऊ नये असं मला वाटतंय हो. काय सांगू तुम्हाला, दुश्मनाला सुद्धा होऊ नये. पण तुम्हाला काय घरगुती उपाय सांगेन ते मात्र करायचं. रोज जर समजा तुम्हाला हृदय चांगलं ठेवायचं आहे, एकदम दणदणीत हृदय चांगलं ठेवायचं आहे, रोगप्रतिकार शक्ती वाढवायची आहे, तुम्हाला अजून जर समजा कोलेस्ट्रॉल कमी करायचं आहे, आता सांगितलं फुफ्फुसाची ताकद वाढवाय, फुफ्फुस कमजोर होणे वगैरे आता जे चालू झालेलं आहे, काय फुफ्फुस कमजोर होणे, दम लागणे, धाप लागणे, हे जे प्रकार आहेत हे जर समजा घालवायचे असतील तुम्हाला तर द्राक्ष माहिती आहेत तुम्हाला? द्राक्षाचा फुलपात्र भरून रस काढायचा, फुलपात्र भरून रस काढायचा आणि सकाळी नाश्त्यानंतर हे तुम्ही खायचं. बघा ऑटोमॅटिक तुमचे सगळ्या सगळ्या तक्रारी निघून जातील, पचन संस्था खूप चांगली चालेल आणि तुम्ही निरोगी राहाल. अजून काय पाहिजे सांगा. पण ह्या सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे स्वतःचा स्वतःवरती भरोसा ठेवणे, विश्वास ठेवणे. हे.